काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर झिंगाट बाराखडी या नावाने एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात एक शिक्षक मुलांना शालेय पाठ हा चित्रपट गीतांच्या चालीवर सोपं करून शिकवताना दिसला. आज ते विद्यार्थी आणि झिंगाटची संपूर्ण टीम आपल्या भेटीसाठी आली आहे. चला तर मग आपण सुद्धा भेटूया या झिंगाट टीमला.
भरलंय वार, माझ्या शाळेची घंटा झाली. वार, माझ्या शाळेची घंटा झाली. मग तयार झालो या, पाटी दप्तर घेऊन शाळेला आलो या. वाजतंय घुंगाट, लिहितंय झिंगाट,
सोशल मीडियावर झिंगाट बाराखडी या नावाने व्हायरल झालेला व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल.
रंगात आलो या.
त्यातले शिक्षक मुलांना शाळेचा अभ्यास चित्रपट गीतांच्या चालीवर गात सोपं करून शिकवताना दिसले.
वाजतंय झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग.
नेहमीच्या अभ्यासाला संगीत आणि नृत्याची अनोखी जोड देण्याची ही कल्पना शिरपूर जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक प्रमोद उमाले यांची आहे. खरं तर मुलांसाठी हा अभ्यास कंटाळवाणा न होता तो चाकोरी बाहेर जाऊन शिकवणं ही सध्याच्या काळाची गरज बनली.
शाळेला झाली या माझ्या वाचनाची घाई, झाली या माझ्या वाचनाची घाई. कधी येणार हो बाई मला आ आ म्हणजे आई, येणार मला आ आ म्हणजे आई, कधी येणार हो बाई मला आ आ म्हणजे आई, आ म्हणजे आई.
त्यामुळेच हा वेगळा प्रयोग सोशल मीडियावर हिट ठरला.
सर्व उपक्रमांचा फायदा एक झाला की प्रत्येक विद्यार्थी शाळेत येऊ लागला. आता मला तरी वैयक्तिक असा अनुभव होता की माझे जे विद्यार्थी गैरहजर राहत होते तर त्यांना मग काही खेळ, काही गाणी, आता याचे काही वस्तूतून कृतीयुक्त अध्यापन, तर यांना त्यांना एक वेगळंच मनोरंजन त्यांना मिळायला लागलं. त्यामुळे ते विद्यार्थी शाळेत येऊ लागले आणि आज रोजी 100% उपस्थिती विद्यार्थी शाळेमध्ये उपस्थित राहतात.
सुरुवातीला या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पहिली आणि दुसऱ्या वर्गाच्या विद्यार्थी पटसंख्या फारच कमी होती. आता या संगीत नृत्य शिक्षण पद्धतीमुळे ही पटसंख्या 45च्या वर गेली आणि ही पटसंख्या आणखी वाढण्याचं कारण म्हणजे शाळेत डिजिटल तंत्रज्ञान वापरून मुलांना शिकवलं जातं. शालेय पाठ चलचित्रांद्वारे बेरीज वजाबाकी सारख्या अवघड क्रिया ॲनिमेशनद्वारे अगदी सोप्या पद्धतीने शिकवल्या जातात आणि ते विद्यार्थ्यांना देखील आवडतं.
उरात होतंय धडधड, माझ्या पाठी हातात आली. अंगात भरलंय वारं, माझ्या शाळेची घंटा झाली.
आता
आता तयार झालो या, पाटी दप्तर घेऊन शाळेला आलो या.
माझ्या आजीचं लगीन, येणार कोण कोण वडाडे. आई म्हणे मी आई लग्नात करेन गाई.
आई म्हणे मी आई, लग्नात करेन गाई, माझ्या आजीच लगीन, येणार वडारी कोण कोण.
कुठली कुठली गाणी शिकवतात बरं ते?
झिंगाट.
अच्छा, आणखी?
आजीचं.
बरं बरं बरं. मग तुम्ही काय करता त्यांच्यासोबत?
आम्ही बी करतो.
अच्छा, मग काय काय शिकता तुम्ही सांगा.
आम्ही पाढे शिकतो.
हा हा, सांग सांग.
धडे शिकतो.
अच्छा.
चाकोरी बाहेरच्या शिक्षण पद्धतीमुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर तर पडतेच, शिवाय रविवारी सुट्ट्याच्या दिवशी देखील शाळेचे वर्ग भरतात आणि विद्यार्थी देखील मोठ्या आनंदाने शाळेत हजेरी लावतात.
छान छान उपक्रम घेतलेत. त्यांनी कृतीयुक्त अध्यापन करून आमच्या शाळेमध्ये मुलं कसे टिकून राहतील याकडे त्यांनी विशेष लक्ष दिलेलं आहे. त्यासाठी त्यांनी गीत, काही साहित्य गोळा करून त्यांनी कृतीयुक्त अध्यापनावर जोर देऊन आमच्या शाळेमध्ये पहिली आणि दुसरी चे पोरं टिकून ठेवलेले आहे.
बेरीज, वजाबाकी.
कशाच्या आधारे करताय तुम्ही हे? काय काय याला वापरता, काय नाही?
पिट्टू, चिचुके, बोराच्या बिया. सरांनी सांगितलं.
अच्छा.
गणित करायला सांगितलं.
मग मग काय आणलं तुम्ही इथं?
पिट्टू, चिचुके, सीताफळाच्या बिया.
अच्छा.
बोराच्या बिया.
बरं, काय काय उपयोग आहे इथं?
याचे गणित करायचे.
शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या या खेळीमेळीच्या वातावरणाचा फायदा अभ्यासाचा दर्जा आणि निकालाची गुणवत्ता वाढण्यासाठी आणि ती टिकून ठेवण्यासाठी असल्याचं मुख्याध्यापकांनी सांगितलंय.
अनेक गोष्टी त्यांनी स्वतःच्या स्केलमधून तयार केलेल्या आहेत आणि ते बऱ्याच गोष्टी मुलांना गाण्यातून सहज शिकवत असत आणि अतिशय उपक्रमशील शिक्षक आहेत ते आणि चांगल्या पद्धतीने ते या ठिकाणी मुलांचं मनोरंजनातून शिक्षण देतात. आणि शनिवारी सुद्धा त्यांचे उपक्रम आहे, विना शाळा विना दप्तर शाळा, ह्या सुद्धा ते हा सुद्धा उपक्रम राबवतात.
एकीकडे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या दिवसेंदिवस कमी होत चालल्यानं शाळा बंद पडतात.
मग तयार झालो या,
त्यासाठी चाकोरी बाहेरचं अशा पद्धतीचं शिक्षण भावी पिढी घडवण्यासाठी रामबाण उपाय ठरू शकतो.
दप्तर घेऊन शाळेला आलो या. वाजतंय गुंगाट, लिहितंय झिंगाट, रंगात आलो या.
अनेक राज्यातल्या शाळा ज्या आहेत ते बंद पडलेल्या आहेत. मात्र जालना जिल्ह्यातील शिरपूर प्राथमिक शाळेतील शिक्षक प्रमोद जे आहेत यांनी विद्यार्थ्यांना नृत्य व गायनाच्या आधारे धडे गिरवतात आणि त्यामुळं विद्यार्थ्यांची पटसंख्या देखील जी आहे वाढलेली आहे शाळेमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी त्यांची उपस्थिती 100% दिसून येते. त्यामुळं हे अनुकरण प्रत्येक शिक्षकाने केल्यास राज्यातील जिल्हा परिषद शाळेच्या शाळा ज्या आहेत ते नक्कीच वाचतील असं मला वाटते. जालन्याहून गणेश जाधव, Tv9 Marathi.